मला पूर्ण विश्वास आहे की हे सर्वाला सर्व कमळ असते तरीही तुम्ही मतदान केलं असतं, पण आम्हाला जो धोका झाला त्या धोक्यामुळे आम्हाला नारळ आणि कपबशी घ्यावी लागली आणि ते नारळ आणि कपबशी याच्यामध्ये आपण कमळाचंच प्रतिबिंब पाहून मतदान करणार आहे याचा मला विश्वास आहे. तर का मतदान करायचं कमळाला? आता अतुलजी सावे सांगत होते 52,000 कोटीची गुंतवणूक, 52,000 कोटीची गुंतवणूक काय असते? या भागातल्या तरुणांचं भविष्य बदलणारी, या भागामधल्या परिवारांचं जीवन सुवर्णमय करणारी 52,000 कोटीची गुंतवणूक या भागामध्ये आले, उद्योग आले, या भागामधल्या लोकांना रोजगार मिळेल, या भागामध्ये विकास होईल. या भागामध्ये जर उद्योग आले तर नक्कीच इथे रस्ता, पाणी, नळ, लाईट ह्या सगळ्या विषय मार्गी लागतील. या भागामध्ये आमची महानगरपालिका अतुलजींच्या म्हणण्याप्रमाणे आली आहे आणि त्यांनी नगरपालिकेच्या पाण्याचा निर्णय घेतला महानगरपालिकेचा, आणि या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा पाणी देण्याचा त्यांनी निश्चय केला आणि ते करणार आहेत हा शब्द दिलाय. पाण्याचाही प्रश्न सुटतो, म्हणजे रोजगाराचा प्रश्न सुटतो, या भागातल्या सुविधांचा प्रश्न सुटतो. मग राहिलं काय? या संभाजीनगरला पहिल्यांदा या प्रकारचं वातावरण होऊ द्या की महापौर सुद्धा आमचा आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष सुद्धा आमचा. तुमचा ग्रामीण आणि शहरी भागाचा विकास असा करू की कळणार नाही कुठे ग्रामीण आणि कुठे शहर आहे. एवढा विकास करण्याची आमच्या सगळ्यांची मानसिकता आहे, कारण विकासाचा आम्ही वारसा घेऊन आलेलो आहोत. या विकासामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा प्रधानमंत्री असणं हा मोठा संदेश आहे. एका गरीब चहा विकणाऱ्या माणसाच्या पोटी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं कमळ हातात घेतल्या प्रधानमंत्री जन्मू शकतो हा संदेश आहे. सामान्य माणसाच्या व्यथा वेदना जाणणारा प्रधानमंत्री या देशाला मिळालेला आहे. आणि म्हणून जे कधीही नाही झालं आतापर्यंत झालं, स्वच्छता अभियान झालं, जनधन योजना झाली, शेतकरी सन्मान योजना झाली, मुद्राची योजना झाली, अनुदान झालं आमच्या गडकरी साहेबांमुळे, नॅशनल हायवे झाले, समृद्धी महामार्ग झाला. आपल्याला दोन शहरातलं अंतर कमी करणारा, विकासाची दृष्टी असणारा, अरे दोन शहरातलं काय, दोन ग्रहातलं देखील अंतर कमी करण्याचं सामर्थ्य असणारा, ते विजन असणारा नेता देशाला मिळालेला. आणि त्यांच्या संस्कारात वाढणारे आणि त्यांच्याबरोबर तयार झालेले देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देखील प्रत्येक वेळी आत्ताच दावोसला जाऊन आले, हजारो कोटीची गुंतवणूक घेऊन आले. या राज्यामध्ये हजारो कोटीची गुंतवणूक, या राज्यामध्ये ग्रामीण भागातल्या युवकांना रोजगार, या माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षा आणि सन्मान, हे विचार कधीही आधी आले नाहीत. इथे असे लोक आहेत ज्यांनी ज्यांचं वय किमान एवढं बघितलं असेल की त्यांनी आतापर्यंत 50 वर्ष राजकारण पाहिलंय, सांगा मला 2014च्या आधी या गोष्टींचा कधी विचार का झाला नाही? कारण आमच्या संस्कारात अंत्योदय आहे. जो अंतिम आहे त्याचा उदय झाला म्हणजेच आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेतलाय, त्याचं सार्थक झालं असं आम्ही मानतो. आणि म्हणून अंतिम माणसाचा उदय करण्याचं काम हे आम्ही करत आहोत. आज लाडक्या बहिणीचा विषय काढला, मला विचारलं त्यांनी लाडक्या बहिणी किती लाडक्या बहिणी तिथे हातवर करा बरं, म्हणजे स्वतःच्या घरच्या नाही, महाराष्ट्र शासनाच्या देवाभाऊच्या लाडक्या बहिणी कोण कोण आहे? बापरे, बरीच संख्या आहे. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहेत? अरे वा वा वा. मग लाडक्या बहिणी तुम्ही काय साध्या सुद्धा लाडक्या नाही आहेत. साधा सुद्धा भाऊ असेल किडका मिडका जरी तरी आपण काही झालं की हे माझा भाऊ आला तर बघा असं म्हणतो. आता तर जोरात सांगायचं माझा तर भाऊ मुख्यमंत्री आहे, बरोबर आहे ना? मला खरं सांगा, तुमच्या घरी दिवाळीला भाऊ ओवाळणी भाऊबीजीला तुम्ही भावाकडे जाता आणि राखी पौर्णिमेला भाऊ तुमच्याकडे येतो, बरोबर आहे? मला खरं सांगा, भाऊ किती ओवाळणी तुमच्या ताटात टाकतो? खरं सांगा, सांगा. 1000, हा 100 रुपये. म्हणजे आडगावपेक्षाही त्या चौक्यापेक्षा पिशोरपेक्षा इथली अवस्था खराब दिसते. हा 100 रुपये. बर, 100 पेक्षा जास्त कोणी आहे का? 500, 1000, 200. म्हणजे 100 टाकतो, 200 टाकतो. भाऊबीज आणि राखी मिळून किती टाकतो? 500. जास्तीत जास्त डोक्यावर पाणी गेलं. आणि आमचे देवा भाऊ किती टाकतो? आणि 1500 रुपये, ते पण महिन्याला, म्हणजे वर्षाचे किती? 18,000 रुपये. आपला सख्खा भाऊ बिचारा त्याच्या परिस्थितीमुळे, त्याच्या अडचणीमुळे किंवा आणखी कशामुळे आपल्याला जास्तीत जास्त 500 रुपये देतो, तर देवाभाऊ मात्र 1500 रुपये महिन्याला आणि 18,000 रुपये वर्षाला आपल्याला देतो. इथे थांबायचे का आपल्याला? इथे नाही थांबायचंय. आम्हाला लाडक्या बहिणीपासून लखपती बहिणी बनवायच्या आहेत. आमचं स्वप्न आहे की महिलांना एवढी ताकद द्यायची की त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून लखपती झाल्या पाहिजे.
आता लखपती दिदीचं काम आमचं जोरात सुरू आहे. मग आता MSRLM आहे, महाराष्ट्र स्टेट लाईव्हलीहूड मिशन आहे, माविम आहे आणि आता माझं पशुसंवर्धन खातं आहे. आम्ही महाराष्ट्राचा ग्रामीण उद्योजक योजना आणणार आहोत. त्यामध्ये महिलांना 30% प्राधान्य देणार आहोत. आज ग्रामीण भागातील महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहून लखपती होणार. ग्रामीण भागातील युवा हा स्वतःच्या पायावर उभा राहून लखपती होणार आहे. आज नोकरीसाठी एक एक आपण जातो मुंबईला, पुण्याला, ठाण्याला, नाशिकला, कुठे कुठे जातो. मुंबईमध्ये तर एवढी गर्दी आहे, राहायची जागा नाही, व्यवस्था नाही. अशा परिस्थितीतही पोटाची खळगे भरण्यासाठी आज पनवेलमध्ये असंख्य लोक आपल्या मराठवाड्यातले आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये आहेत आणि तिथे राहतात, ते अडचणी सहन करतात. पण या जर ग्रामीण भागातील लोकांना गावातच रोजगार दिला, गावामध्ये त्यांना पोल्ट्री दिली, गोटरी दिली, तर हा जीनची पॅन्ट घालून, गॉगल घालून माझा ग्रामीण उद्योजक 10 लोकांना नोकऱ्या देईल, स्वतःच्या पायावर उभं राहील. अहो, इतकी सबसिडी आहे, 50% सबसिडी आहे. मी आत्ता माझी लोकांना जे चेक वगैरे दिले, 1 कोटीचा उद्योग सुरू केला, 50 लाख रुपये सबसिडी आहे. असं परत संधी येणार नाही. या योजना करून स्वतःच्या पायावर हे लोक उभे राहतील. या संकल्पना आहेत. आज नदी पुनर्जीवनाचं मोठं काम एन्व्हायरमेंट खात्यातून मी करत आहे. मोठं नमामी गंगे जसं मोदीजींनी केलंय, त्याच धर्तीवर या महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांचं पुनर्जीवन करण्यासाठी एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आम्ही हाती घेतो. हे आम्ही का करतोय? कारण आपल्या भविष्यासाठी आपण काहीतरी ठेवलं पाहिजे ना. आपल्या भविष्यासाठी आपण चांगला ऑक्सिजन ठेवला पाहिजे, पिण्यासाठी लायक पाणी पाहिजे, उद्योगासाठी पाणी पाहिजे, शेतीसाठी पाणी पाहिजे. आणि हे सगळं ठेवण्यासाठी आपल्याला संकल्पना असणारे, विजन असणारे नेतृत्वाची आवश्यकता आहे. असं नेतृत्व नको की कुठे रिकामी जमीन दिसली की घ्या हडपा, कुठे जर कुठला एखादा कॉन्ट्रॅक्ट असलं घ्या हडपा. याच्यामध्ये सामान्य माणसाला काहीही त्याच्यातून मिळत नाही. आज तुमचा विचार माझ्या माऊल्यांनो हा केला ते आमच्या सरकारने केलेला, आमच्या <clears throat> देवेंद्रजींनी केलाय. मोदीजींनी सांगितलं बेटी बचाव बेटी पढाओ, त्यांनी तर लाडकी बहीण करून टाकली. या लाडक्या बहिणीचा मला शपथेवर मी सांगते, या 18,000 रुपये यांना जे वर्षाचे येतात, ही बाहुली एकही रुपये स्वतःवर खर्च करत नाही. सांगा बरं, तुमच्यापैकी कोणीतरी ह्या 18,000 रुपयातून चांगली चांगली पैठणी घेतली किंवा स्वतःसाठी काहीतरी दागिना घेतला? दागिने तर आता शक्यच नाही, सोनं एवढं महाग आहे, लांबून बघितलं तरी पैसे लागतात, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या माऊलीनी काही स्वतःसाठी घेतलं नाही. काय केलं तुम्ही? 4-5 जणी चला ग आपण लाडक्या बहिणी मस्त पार्टी करू, जाऊन रामा हॉटेलमध्ये जेवण बिवण करू, केलं का?
नाही. तुम्ही हे पैसे ठेवले ते स्वतःच्या परिवारासाठी ठेवले, तुम्ही हे बचत केली आहे ते स्वतःच्या वाईट काळासाठी केली आहे आणि म्हणून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे, म्हणून तुमच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी उभं राहणारे हा विश्वास आहे. हा विश्वासच आम्हाला इथे एवढी ऊर्जा देतो की आमच्याकडे कमळ नसताना सुद्धा आम्ही नारळ आणि कब्बशी घेऊन आत्मविश्वासाने तुम्हाला सांगतो की हे म्हणजे कमळ आहे आणि आम्हाला विश्वास आहे तुम्ही आमच्या पाठीमागे उभं राहणार आहात. आम्हाला विश्वास आहे जो धोका आम्हाला झाला, जो राजकीय परिपक्वता आम्हाला दिसली नाही, ती परिपक्वता मतदार म्हणून तुम्ही दाखवणार आहात, हा आम्हाला विश्वास आहे. मी तुम्हाला सांगते, अतुलजी तर आहेच आहेत, डॉक्टर कराड आहेत, आमचा राजू शिंदे आहे, इथले सगळे नेते आहेत, पण मी सुद्धा महाराष्ट्रातील एक कॅबिनेट मंत्री म्हणून या संभाजीनगरची जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी, या भागाच्या संपूर्ण विकासासाठी सदैव सदैव तुमच्या पाठीशी उभे राहील. आज सभा घेऊन तुमचं मत मागून मी पुढे जाणार नाही, तर तुमच्या प्रत्येक मागणीसाठी कोणत्याही मंत्रालयाकडे पाठपुरावा करायचा असेल, मुख्यमंत्र्यांकडे नाही अगदी प्रधानमंत्र्यांकडे जरी पाठपुरावा करायचा असेल तर मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, हा शब्द मी द्यायला. आज सकाळी मी सभा पहिली घेतली पेशोरची, या सभेला मी गेले.